तिरंगा रॅलीसाठी कोपरी ब्रिजपासून ते आनंदनगर टोल नाक्यापर्यंत दोन लेन ह्या रिझर्व करण्यात आलेले आहेत त्यासाठी बॅरिकेड आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे त्या लेनवरून ले फक्त तिरंगा रॅलीची वाहनं ज्यांना स्टिकर आणि झेंडे लावण्यात आलेले ला अशा वाहनांनाच याच्यामधून प्रवेश देण्यात येत आहे या एकूण रॅलीच्या याकरता स्थानिक पोलीस स्टेशनचे एक डी सी पी दोन ए सी पी त्याचबरोबर तीन सिनियर पी आहे पंचवीस पी एस आय ए पी आय आणि सव्वाशेच्या जवळपास एकशे पंचवीस पोलीस कर्मचारी दोन स्ट्रायकिंग फोर्स असा एकूण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तिरंगा रॅली आनंदनगर टोल नाक्याच्या जवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी जे जक जकात नाक्याचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर ते संबंधितांना जे कोण प्रतिनिधी आहेत त्यांना ते निवेदन देतील आणि त्यानंतर त्यांचं तिथून मग पुन्हा परतीचा कार्यक्रम आहे वाहतूक विभागाच्या वतीने मी स्वतः डी सी पी त्यानंतर दोन माझे ए सी पी आणि हायवेवरचे सगळे पी आय यासाठी आलेत आणि एक्स्ट्रा अजून दोन पी आय पी आय आणि वीस पी एस आय पी आय आणि जवळपास दोनशे कर्मचारी या पूर्ण नियोजनासाठी लावलेले आहेत त्यात आपण दोन लेन आपण बघत आहात समोर ब्रिजवर आपल्याला दिसेल की या जिथिरंगा रॅली याला मुंबई जाण्यासाठी आपण सेपरेट दोन लेन त्यांना क्रिएट करून दिलेले आहेत त्याचा ते वापर वापर करतील त्याप्रमाणे ते आपण हे करतोय नियोजन केलेलं आहे त्यांच्यासाठी